परिसरामध्ये कार्य करत आहे. मातेच्या कृपेने मला जनतेने लोकप्रतिनिधी म्हणून जी कोणची सेवा दिली, मला हक्क मिळवून दिला, तर मी प्रामाणिकपणे मातेच्या कृपेने मी अतिशय छान सेवा देण्याचा आणि व्यसनमुक्त राहून कार्य करण्याचा पुरेपूर त्यांच्या शक्तीने प्रयत्न करेल. मी संपूर्ण वणी शहराच्या, वणी मतदारसंघाच्या आणि संपूर्ण हिंदुस्थानच्या जनतेला मी मातेला नमन करतो. मी कुठलीही बेमानी करणार नाही हा आत्मविश्वास मी प्रामाणिकपणे देतो. आणि छत्रपती शिवराय साक्षात हनुमानजी आणि मुठ्ठी बांध के आए, हात छोड के जाना है, ज्यांनी स्वतःचं शरीर आपलं अर्पण करून टाकलं मासोळ्यांना आणि पशूंना, असे फरीद बाबा या सर्वांना मी आदरणीय नमन करतो. आणि स्वतः समाजसेवक Narayan Gode मी लोकप्रतिनिधीसाठी छोट्याशा पदासाठी मी इथे प्रभाग 4मधून उभा आहे, तरी माझा जरूर विचार करावा आणि मला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवल्यावर मी प्रामाणिक शहराच्या जनतेशी आणि देशाच्या जनतेशी राहील असा आत्मविश्वास देतो आणि मातेला नमन करतो आणि माझं सर्व कार्य अर्पण करतो आणि स्वतः इथेच थांबतो.